हॅलो मैत्रिणीनो, माझ्या चॅनलवर आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे सुंदर एकदम ब्युटिफुल ब्लाऊज डिझाईन, तर नक्की पहा. काटापदराची ही ब्लाऊजची डिझाईन आहे. छत्तीसचा ब्लाऊज आहे. कटिंग करून मटका गळ्याचा आकार देऊन मी गळा पलटी करून घेतला ब्लाऊजचा. आता हे अडीच अडीच इंचाचे दोन कलरमध्ये आपण पीस कट केले स्क्वेअरमध्ये. बघा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं. अगोदर चार पदरी करून त्याच्यात आणि एकदा आपण फोल्ड करून घ्यायचं आणि शिलाई मारून घ्यायची. पिंक कलर आणि ब्लू कलर दोन्हीच्याला आपण शिलाई मारून घेणार आहोत. आता आपले शिलाई मारून साईडचा एक्स्ट्रा कपडा कट करून झाला. मी इथं एक एक इंचावर आपण जसं कॅनव्हास पेपर लावलाय खालच्या साईडनं तो दिसतोय, त्याच्यावर मार्किंग करून घेतले की आपली डिझाईन एका लाईनीत होईल, इकडं तिकडं नाही होणार, त्याच्यासाठी लाईन मारून घेतले चॉकनी. आता अशा पद्धतीने दोन्हीचे तोंड आपले आपल्याकडेच ह्या साईडला तोंड करून ठेवायचं, म्हणजे नंतर आपल्याला फोल्ड करता येईल. दोन कलर पिंक आणि एक कलर ब्लू अशा पद्धतीनं मी हे लावून घेते. पूर्ण गळ्याभोवती आपण अशा पद्धतीने लावून घेतलं. आता लास्टचे दोन राहिलात तर आपण जवळजवळ एका एका जवळ एक लावून घ्यायचं, म्हणजे आपली डिझाईन व्यवस्थित होते. आता पूर्ण गळ्याभोवती आपल्या लावून झालं, शिलाई मारून झाली, आपण कट करू. साईडला थोडा आपला कपडा कुठं बारीक राहिला असला तर धागे ते आपले व्यवस्थित कट करून घ्या. साईडचे आपले धागे बिगे एक्स्ट्रा कट करून झाले. आता मी गोल्डन कलर कलरची गळ्याच्या भोवताली लेस लावून घेते. लटकन आपले दारी दोरी आपण पलटून तयार करून लटकन लावून घेतले. त्याच्यावर आपण लेसच्या खालीच ते जॉईन करून घेऊया. पूर्ण गळ्याभोवती मी लेस लावून घेते. लेस लावून आपण लेसला डबल शिलाई मारून घेऊया अशा पद्धतीनं. लेस पण लावू शकता तुमच्याकडे साडीचा. आता हे फोल्ड केलेलं डिझाईन आहे, अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायचे. बघा स्क्वेअरमध्ये डिझाईन होईल आपली. गोल्डन कलरचे मण्याची साईज, तुम्हाला छोटे मणी लावू वाटलं तर छोटे, ह्याच्यापेक्षा थोडे मोठे लावू वाटलं तर त्या पद्धतीनं तुम्ही अशा पद्धतीनं पूर्ण डिझाईनला मणी लावून घ्यायचं. खाली घेऊन आपण सुईच्या जागी खाली कपड्यामध्ये सुई काढून गाठ मारून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे आपली डिझाईन खूप छान परफेक्ट तयार होईल. आता दुसऱ्याला पण आपण त्याच पद्धतीनं पुढं अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायचं. खूप छान वाटते पूर्ण डिझाईन झाल्यानंतर. नक्की ट्राय करा. कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आला तर लाईक, शेअर आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.